आम्ही काल रात्री 1 वाजल्यापासून आम्ही या ठिकाणी आलोय. आदित्यची घटना रात्री 9 वाजता झाली. या ठिकाणी पोलीस प्रशासन जे आहे गोवंडी पोलीस ठाण्याचं, ते पूर्णपणे या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे. आज एवढी लोक आम्ही कालपासून इथं या ठिकाणी ठिय्या मांडले आहे, परंतु आम्हाला न्याय देणाऱ्यांपैकी इथं कुणीही नाही असं आम्हाला वाटतं. आरोपींना का पाठीशी घालतात हे आम्हाला अद्याप कळालेलं नाही. आमच्याकडून सगळ्या काही जबाब सगळं लिखित असताना त्यांनी अजिबात या घटनेकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. हे आमच्या रिपब्लिकन पक्षाचे वार्ड क्रमांक 153 चे वार्डाध्यक्ष आहेत. त्यांच्या मुलाला च्या मृत्यूस जी लोक कारणीभूत आहेत त्यांच्यावरती अद्याप गुन्हा दाखल झालेला नाही, त्यांना अटक अद्याप झालेली नाही, ते पूर्णपणे मोकाट फिरतायत. म्हणजे आमचा मुलगा गेला तरी पण त्यांना अजिबात काही गम पस्तावा नाही आणि ते सांगतात की आमचं कोण काही वाकडं करू शकत नाही, सगळं पोलीस यंत्रणा आमच्या खिशात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. यदि कदाचित आम्हाला असं वाटतंय की पोलिसांचं आणि त्यांचं काही साटालुटा असावं म्हणून अद्याप त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही. काल एक किरकोळ भांडण झालं होतं. त्या भांडणामध्ये त्यांनी घर बांधायला काढलं होतं. जे त्यांचं सिंगल घर होतं ते डबल करण्याचा प्रयत्न करत होते. शेजारी राहणारी काही लोक त्यांना गेल्या 4-5 दिवसापासून कंटिन्यू टॉर्चर करत होते. त्यातले संजय आणि विजय जे आहेत ते तर त्यांना सांगत होते की तुला आम्ही खलास केल्याशिवाय राहणार नाही. त्याचं घर बिचाऱ्याचं आपलं घर कसं तरी आपण त्यांनी ते बांधायला काढलं होतं, परंतु ते जे संजय आणि विजय आहेत त्यांनी त्यांना पूर्वीच धमकी दिली होती आणि तरी देखील त्यांच्याकडे आपण काही लोकांनी याकडे दुर्लक्ष केलं. कालचं एक किरकोळ भांडण होतं. सर्व लोक त्या एका मुलीला, त्यांच्या गायकवाडांच्या मुलीला घेऊन हॉस्पिटलला गेले होते आणि त्या हॉस्पिटलला गेल्यानंतर इकडे ह्या घरामध्ये असा हा प्रकार झाला. आम्हाला या मृत्यूचा जरा संशयास्पद वाटतोय की यांना नक्की यांनी गळफास घेतला की याला गळफास देण्यात आला. त्यासाठी आम्ही पूर्णपणे त्यांच्याशी आम्ही संपर्क साधतोय पोलिसांशी, परंतु जसं पाहिजे तसं आम्हाला त्यांच्याशी पोलिसांनी FIR अजून घेतला नाही. पोलिसांचं म्हणणं असं आहे की आम्ही पहिलं त्याचं पोस्टमार्टम करू, त्याच्यानंतर ठरवूया. हरकत नाही, आमचे म्हणणं त्यालाही आमचा विरोध नाही. आम्ही रितसर संपूर्ण आम्ही पोस्टमार्टम पर्यंत आतापर्यंत पोहोचलो, परंतु आमचं असं म्हणणं होतं की ज्या लोकांनी यांना हॅरेसमेंट केलं त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ज्या लोकांनी त्यांच्या बहिणीला मारहाण केली त्यांच्यावरती योग्यरित्या त्यांनी कारवाई करायला पाहिजे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं अजून झालेलं नाही. ते आता आम्हाला अजूनपर्यंत त्यांनी सांगितलं नाही काय, त्याच्यामुळे आम्ही इथं या गोवंडी पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या मांडलाय. आम्ही आता जवळजवळ एक तासभर झाले आम्ही बसलो इथं आम्ही, कारण त्यांचं जे प्रोसिजर होतं त्यांनी सांगितलं होतं की आपण जबाब लिहा उद्या, पोस्टमार्टम होऊ द्या, या सगळ्या गोष्टी जे आम्ही पूर्तता करेपर्यंत त्यांची वाट बघत होतो. परंतु जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स आम्हाला गोवंडी पोलीस स्टेशन कडून मिळत नव्हता, त्यासाठी आम्हाला या ठिकाणी यावं लागलं.